आज देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा दिवस आहे. गेली दहा वर्ष रिक्त असलेलं लोकसभेतलं विरोधी पक्षनेत्याचं स्थान आज राहुल गांधी यांच्या रूपानं भरलं गेलं. जितका मान हा पंतप्रधानांना असतो तितकंच मानाचं पद हे विरोधी पक्ष नेत्याचं असतं. मात्र देशाला विरोधी पक्षनेता मिळाला असला तरीही त्याचा देशाला कितपत फायदा होणार हे वादातीत आहे. कारण पद मोठं असलं तरी ते भूषवणारी व्यक्तीसुद्धा तितकीच ताकदवर असली पाहिजे. शिवाय तब्बल सत्तेचाळीस वर्षानंतर लोकसभा सभापती पदाची निवडणूकही पार पडली आहे. शक्ती प्रदर्शन हा एकमेव क्रायटेरिया पूर्ण करण्याच्या अट्टहासापोटी ही निवडणूक झाली आणि इतक्या दशकांचा पायंडा आज मोडला गेला. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आमच्या या भूमिकेबाबत तुमच्या भुवया उंचावल्या गेल्या असतील, मग त्यासाठीच आधी एक नजर टाकूया की लोकसभा विरोधी पक्षनेत्याच्या जबाबदाऱ्या काय असतात त्याच्यावरती. पण त्याआधी लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल काय सांगितला त्याने ते पण पाहूया. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला एकट्याला नव्याण्णव जागा मिळाल्यानं तो देशातला सर्वात मोठा विरोधी पक्ष ठरला. एकंदरीत इंडिया अलायन्सला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या, तर एन डी ए म्हणजेच भाजप प्रणित एन डी ए आघाडीला देशातल्या जनतेनं दोनशे त्र्याण्णव जागांवरती विजयी केलं. राहुल गांधी विरोधी पक्षनेते व्हावेत यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली होती आणि त्यातच राहुल गांधी विरोधी पक्षनेते व्हावेत असा ठराव पास करण्यात आला. आता विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी पार पडताना राहुल गांधी यांच्या जबाबदाऱ्या काय असतील ते सुद्धा पाहूयात. लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी काय असते हे आपण पाहतोय. पंतप्रधानांसह निवडणूक आयुक्तांसह निवडणूक आयोगाच्या इतर दोन सदस्यांची नियुक्ती करणाऱ्या पॅनलचा भाग असतात. विरोधी पक्षनेते लोकपाल, सीबीआय, ईडी संचालक, केंद्रीय दक्षता आयुक्त, केंद्रीय माहिती आयुक्त, एन एच आर सी प्रमुख यांची निवड करणाऱ्या समितीचे सदस्य असतात. या समित्यांचे अध्यक्ष मात्र पंतप्रधान असतात. लोकलेखा समिती जी भारत सरकारच्या खर्चाचं ऑडिट करते त्याचे अध्यक्ष राहुल गांधी असतील. इतर देशाच्या अध्यक्षांना किंवा अगदी पंतप्रधानांनाही राष्ट्रीय मुद्द्यांवर त्यांचं मत मांडण्यासाठी राहुल गांधी आमंत्रित करू शकतात. संसदेतल्या विरोधी पक्षनेत्याला एकोणीसशे सत्याहत्तर कायद्यान्वये कॅबिनेट मंत्र्याच्या बरोबरीचे अधिकार मिळतात. सरकारने घेतलेल्या निर्णयाला विरोधी पक्षनेता विरोध करू शकतो. सरकारवर अंकुश ठेवण्याची महत्त्वाची जबाबदारी ही विरोधी पक्षनेत्याची असते. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण, संविधान बदलाचं खोटं नरेटिव्ह या जोरावर काँग्रेसला पुनरुज्जीवन मिळालं खरं. त्यामुळे इंडिया आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसच्या नेत्यांकडे विरोधी पक्षनेतेपद आलं. गेली दहा वर्ष लोकसभेत विरोधी पक्ष नव्हता, कारण विरोधी बाकांवरच्या कोणत्याच पक्षाला त्या पदासाठी आवश्यक असलेल्या जागा या मिळालेल्या नव्हत्या.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र काँग्रेसनं या पदासाठी आवश्यक जागा मिळवल्या. आता विरोधी पक्ष नेतेपदी नियुक्ती झाल्यानंतर राहुल गांधींना जबाबदारीने वागायला लागणार आहे. पंतप्रधानांना त्यांनी लोकसभेत मारलेली मिठी तुम्हाला आठवत असेल. त्यावेळी त्यांच्याकडे कोणतंही घटनात्मक असं पद नव्हतं, पण आता मिळालेल्या पदाला न्याय देण्याची मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आली आहे. शिवाय सभागृहात आणि सभागृहाबाहेरही आतताईपणा दाखवून चालणार नाही. भाषेवर नियंत्रण हवं आणि एक जबाबदार प्रगल्भ विरोधी पक्षनेता देशाला मिळालाय हे दाखवून देण्याची महत्त्वाची जबाबदारी त्यांना पार पाडायला लागणार आहे. विरोधी पक्षनेता हा अभ्यासू असावा. सभागृहात खोटं बोलून सरकारवर टीका करणं त्यांना महागात पडू शकतं. तसंच त्यांच्या नेतृत्वाखालच्या इंडिया आघाडीवरही त्यांना नियंत्रण ठेवायला लागणार आहे. सभागृहाचं कामकाज सुरळीत पार पाडावं यासाठी जसे सभापती किंवा सत्ताधारी जबाबदार आहेत तसाच विरोधी पक्षनेताही जबाबदार आहे. कोणतंही सरकार हे जनतेसाठी काम करण्यासाठी निवडून आलेलं असतं आणि लोकशाही देशाच्या या मूलभूत तत्वाची जोपासना करण्याची जबाबदारी आता राहुल गांधींवर आली आहे. आणि पक्षातल्या ज्येष्ठ अनुभवी नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ते ही जबाबदारी पार पाडतील अशी आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. राहुल गांधी जबाबदार विरोधी पक्षनेते होतील का या प्रश्नाचं उत्तरही द्या. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.